आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
बारावी बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा करिअर कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा निर्धार. खोपोली शहरातच नव्हे तर युवा वर्गात मोबाईल वापरण्याचं फॅड दिवसेंदिवस वाढत चाललेलं असल्याने अभ्यासावर परिणाम होतोच, त्यासोबतच अनावश्यक आणि गैरप्रकार वाढू लागल्याने खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी काही दिवसांपूर्वी युवा वर्गाला मोबाईलचा गैरवापर टाळण्यासंबंधी आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत खोपोलीतील करिअर कोचिंग क्लासेसच्या बारावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी यंदाची बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल फोन न वापरण्याचा निर्धार केला आहे. खोपोली पोलीस स्टेशनमध्ये आज छोटेखानी कार्यक्रमात निरीक्षक आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांनी आपापले मोबाईल करिअर कोचिंग क्लासेसचे संचालक डॉक्टर मुफद्दल शाकीर यांच्याकडे जमा केले. येणाऱ्या काही दिवसात याहूनही अधिक संख्येने विद्यार्थी या आव्हानास प्रतिसाद देतील असा विश्वासही व्यक्त केलाय. खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या निर्णयाचं स्वागत करत सर्व विद्यार्थी वर्गाला शुभेच्छा दिल्या असून अशा निर्धाराने त्यांचा अभ्यासाकडे जास्त लक्ष केंद्रित होऊन त्याचा परिणाम चांगल्या उत्तम रिझल्टवर होईल असा आशावाद व्यक्त केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरांबळे आणि पोलीस कर्मचारी प्रसाद पाटील यांच्या समवेत हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर उपस्थित होते.
मोबाईल पासून कसं दूर राहता येईल. आणि हा ह्या जो व्हिडिओचा जो आम्ही क्लासवाल्यांनी आम्ही असं ठरवलं आणि मुलांशी आम्ही चर्चा केली, म्हणजे कुठल्याही मुलाला बंधन केलेलं नाहीये सर, कुठल्याही मुलाला आम्ही त्रास दिलेला नाहीये. कुठल्याही मुलाला मुलांना विचारलं की स्वखुशीने साहेबांची एक आपल्याला क्लिप आलेली आहे आणि माझ्याकडच्या सर्व विद्यार्थ्यांनी ती ऐकलेली आहे तुमची क्लिप, तर त्या क्लिपचा अनुभव घेऊन आपण एक दोन महिन्यासाठी जर मोबाईलचा त्याग केला, मी असं म्हणत नाही, कारण कसं आहे दोन महिने तुमच्या बारावीचे आहेत, जर दोन महिने तुम्ही त्याग केला तर तुमच्या दहा टक्के तरी कमीत कमी तुमच्या वाढतील याची मी गॅरंटी देतो. तर ही जी मुलं आहेत, म्हणजे जवळपास सर आपल्याकडे पंधरा मुलं आहेत, पार्थ देशमुख, शुभम जंगम, सकलेन मनियार, सम्यन गायकवाड, राहित खोत, आनंद शेखावत, सदफ राऊत, स्वालिना स्वालिहा सांगरे, आर्या ठाकूर, अदिती देशमुख, रेहान धनसे, रेहान मंसुरी, ओवेस शेख, मुजम्मिल शेख आणि सोहेल जलगावकर. या विद्यार्थ्यांनी आपल्याला एक कमिटमेंट दिलेली आहे की आमचा हा मोबाईल तुमच्या क्लासमध्ये म्हणजे आपल्या क्लासमध्ये जमा राहील. समजा आमच्या घरी एखादं फंक्शन असेल दोन महिन्याच्या कालावधीमध्ये, एखादी एंगेजमेंट असेल, एखादं सिरियस फंक्शन असेल, तर आम्हाला तेवढं तेवढा पुरता पालकांच्या संमतीपत्राने आम्हाला तो मोबाईल देण्यात यावा त्या काळापुरता, परत आम्ही तो तुम्हाला जमा करणार.